आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत असं शिकणार आहोत आणि एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं शिकणार आहोत. आणि बेसिक म्हटलं की तुमच्याकडं मशीन आलीच, टेप आला, कात्री आली आणि या गोष्टी, चॉक आला, ह्या गोष्टी तर तुम्हाला पाहिजेच आहेत. त्या त्याचबरोबर तुम्हाला तीन गोष्टी अजून पाहिजे आहेत, त्या तुम्हाला विकत आणू शकत नाहीत तुम्ही. तर त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि एकदम परफेक्ट युजफुल त्या तीन गोष्टी आहेत. जर तुमच्याकडे त्या तीन गोष्टी असतील तर तुम्हाला कोणत्याच कामापासून कोणीच रोखू शकत नाही. अशा तीन गोष्टी आपल्याकडे सगळं जे जे मोठे लोक आहेत त्यांच्याकडे त्या तीन गोष्टी आहेत म्हणून ते मोठे झालेले आहेत आणि आपल्याकडे त्या तीन गोष्टी नाहीत म्हणून आपल्याला आता म्हणजे आपण या स्टेपला आहोत की आपल्याला हे नाही आहे, ते नाही आहे, म्हणजे मला म्हणजे पैसे नाहीत किंवा मी हे करू शकत नाही, पैशामुळं मी हे करू शकत नाही. तर आपल्याला त्या तीन गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत? सगळ्या देवानी तर सगळ्याला दिलेल्या आहेत, पण त्याचा यूज कोण कोण करतंय ते आपल्याला लगे लगे दिसतं, कारण त्या तीन गोष्टी ते यूज करतात म्हणून त्यांचे त्यांच्याकडं गाडी असेल, फ्लॅट असतील, खूप सोनंसानं असेल, खूप काही गोष्टी असतील आणि ते आपल्याकडं का बरं नाही, तर तेच आपण पाहणार आहोत. त्या तीन गोष्टी आपल्याला आपल्यामध्ये शोधायच्या आहेत. त्या तीन गोष्टी आपल्याजवळच आहेत, पण त्या आपल्याला माहीत नाही, आपल्याला यूज कसं करायचं आहे त्याचा ते माहीत नाही. तर त्या तीन गोष्टी आहेत तुमची जिद्द, तुमची मेहनत आणि तुमची चिकाटी. ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडं असतील तर तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. तुमचं म्हणजे तुम्ही तुमचं शिखर एकदम फास्टमध्ये एकदम फास्टमध्ये तुम्ही स्वप्न पूर्ण साकार करू शकता. तर त्या तीन गोष्टीचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. तुमच्याकडं बऱ्याच जणाकडं भांडवल असतं, सगळं असतं, पण त्या तीन गोष्टी नसतात म्हणून ते मागं असतात. तर बऱ्याच ताई आहेत माझ्या की त्यांना म्हणजे बिझनेस करायचा आहे किंवा कोणत्या ह्याच्यात करिअर करायचं, पण ते माहीत नाही कशात करिअर करायचं आहे. तर बिझनेस करायचा तर पैसा नाही. तर आपण असा हा बिझनेस सुरू करा की त्यामध्ये पैसाही लागत नाही, जास्त तुम्हाला बाहेर जावायसुद्धा लागत नाही आणि तुमचं घर सांभाळून तो तुम्हाला बिझनेस करता येतो, तुमच्या वेळेनुसार बिझनेस करता येतो. तर तो बिझनेस आहे शिलाई क्लासेस. खूप छान असा बिझनेस आहे. त्यामध्येच माझं मी करिअर केलं, पंचवीस वर्ष काम मी त्यामध्ये केलं आणि खूप लोक आपले मैत्रिणी होतात, म्हणजे नातेवाईक आपल्याला जवळ करतात, कारण तुमची जशी जशी प्रगती होईल तस तसं लोक तुम्हाला बोलतात, म्हणजे या जा म्हणतात. तर त्याच तुम्हाला तीन गोष्टीचा भांडवल तुमच्याकडं आहे, पण तुम्हाला ते यूज कसं करायचं आहे ते माहीत नाही. तर माझ्यासोबत त्या भांडवल तुम्ही यूज करा तुमचं आणि तुमचे जे स्वप्न आहेत तुम्ही नक्की साकार करू शकता. तर आज आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग मी एकोणीसशे ब्याण्णवला शिकलेली आहे, फक्त फक्त ना फक्त दीडशे रुपयामध्ये शिकलेली आहे मी. आणि फक्त मी क्लासला गेल्यावर तिथून आल्यावर दोन ब्लाऊज रोज शिवायचे, दोन ब्लाऊज, कारण तुम्हाला जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचा हात साफ होतो आणि तुम्हाला ज्या गोष्टी समजतात ते तुम्ही शिवल्यामुळं समजतात. कारण आमच्यासारख्याने जर तुम्हाला सांगितलं तर हे बरोबर आहे, तुम्ही विश्वास ठेवत नाहीत. जोपर्यंत तुम्ही त्याचा अनुभव घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी मान्य होत नाहीत. तर त्याच गोष्टी माझ्यासोबत तुम्हाला शिकायच्या आहेत. मी जे पंचवीस वर्ष काम केलेलं आहे त्याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमचा बिझनेस तुम्हाला ग्रो करायचा आहे. तुमच्यासोबत मी तुमचा बिझनेस ग्रो होण्यापर्यंत आहे. तुम्ही काहीही अडचण आली तरी मला विचारा, मी तुम्हाला नंबर देणार आहे. आणि प्लीज कॉल करायचा नाही, फक्त मेसेज टाकत जा, त्याचा मी रिप्लाय देत जाईल. तर आज आपण बत्तीस साईजच्या परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत आणि पंचवीस वर्ष हाच बिझनेस सुरू केलेला आहे. Readymade blouse, stitching, cutting, fitting ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. म्हणूनच आज मी तुम्हाला कॅमेऱ्यासमोर बोलते. तुम्हाला माझे माझा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला देते. हे काम केल्यामुळंच देते. काम केलं नसतं तर मला हे बोलता पण आलं नसतं, मला हे सांगता पण आलं नसतं. तसंच तुम्हाला पण सांगायचं आहे लोकांना, तुम्हालासुद्धा तुमच्या तुमच्या ज्या गोष्टी आहेत, तुमचे जे मतं आहेत तुम्हालासुद्धा सांगता येतील. तुमचे मतं दुसऱ्याला, म्हणजे आपण दुसऱ्याच ऐकतो तर आपलंसुद्धा कोणीतरी दुसऱ्यांनी ऐकावं असं आपल्याला तयार व्हायचं आहे, असं आपल्याला शिकायचं आहे. आणि नक्कीच तुम्ही शिकताल ही मला शंभर टक्के खात्री आहे आणि तुमचे स्वप्न पूर्ण साकार होतील हे सुद्धा मला शंभर टक्के खात्री आहे. तर आपण आता बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी एका ताईची कमेंट्स आहे की बत्तीस साईजच्या पेपर कटिंग दाखवा, आणि ते पण न्यूजपेपर आहे त्याच्यावर दाखवू नका, मला समजत नाही. तर त्यांच्यासाठी हा पेपर मी वापरलेला आहे. त्या ताईसाठी हा पेपर मी विकत आणून वाच विकत आणून ह्या पेपरवर त्यांना समजणार नाही म्हणून या पेपरवर मी त्यांना दाखवत आहे. तर आणि कमेंट्स केल्याबद्दल धन्यवाद ताई. चला आपण या कटिंग करूया, एकदम फास्टमध्ये शिकणार आहात तुम्ही सगळेजण माझ्यासोबत. तर आज आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. तर आपल्याला गळा आणि शोल्डर नेहमीप्रमाणे गळा आणि शोल्डर ठेवायचा आहे पाच इंच, पाच इंच गळा आणि शोल्डर ठेवायचा आहे. मोंढा ठेवायचा आहे तुम्हाला साडेपाच इंच. बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मोंढा साडेपाच लागतो आणि तुम्हाला गळा साडेनऊ ठेवायचा आहे. आणि आपल्याला छाती ठेवायची आहे साडेनऊ इंच. बत्तीससाठी साडेनऊ इंच छाती तयार चालते. तुम्ही वाटलंच तर अर्धा इंच ठेवू शकता, अजून अर्धा इंच वाढवू शकता, दहाही ठेवू शकता. आपण समोरचा गळा ठेवणार आहोत सहा इंच, गळा रुंदी ठेवणार आहोत सव्वा दोन इंच. आणि हे माप परफेक्ट आहे, अंगावर घेतलेले माप आहेत त्यानुसारच आपण ही कटिंग करत आहोत. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून जर कटिंग करत असाल तर ब्लाऊजचं आलेलं माप त्यामध्ये तुम्हाला ॲड करावं लागतं तुमचं माया. तर आपण उंची ठेवणार आहोत तेरा इंच तयार, आपण ठेवणार आहोत चौदा इंच. जर हाईट तुमची पाच फूट असेल तर तुम्ही साडे साडेबारा ठेवू शकता. तुमची पाच सात वगैरे असेल तर तुम्ही तेरा ठेवू शकता. तर आपण मीडियम साईज ठेवणार आहोत, तेरा इंचाचा आपण उंची घेणार आहोत. त्यामध्ये आपण एक इंच ॲड केलेला आहे म्हणजे चौदा ठेवलेली आहे. आणि ही कटिंग परफेक्ट आहे, यामध्ये शंका नाही. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ही कटिंग करायची आहे. असंच पेपर घ्या, ड्रॉ करा, म्हणजे तुम्हाला केल्याने होत आहे रे, अधिक केलंच पाहिजे तरच तुम्हाला येईल, नाही तर येणार नाही. आता आपण आकार द्यायचा आहे. इथून इथं, इथून इथं तुम्हाला इथून इथं अर्धा द्यायचा आहे आणि इथून इथं तुम्हाला एक इंच पाऊण इंच आकार द्यायचा आहे. मागचा पाऊण इंच, समोरचा अर्धा इंच. आणि आपण गळ्याचा आकार देतोय व्यवस्थित असं गोल गळ्याचा. आता आपण कटोरीचं माप टाकणार आहोत. गळ्याला आपण वर जायचं एक इंच, कटोरीसाठी गळ्याला एक इंच वर जायचंय. आणि आपल्याला आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठी आपल्याला ह्या खड्ड्यापासून इथं सव्वा दोन यायचंय आणि आपल्याला आता आपली क्रॉस पट्टी आपण ठेवलेली आहे अडीच आणि तीन, हे सगळ्या नंबरला चालते, सगळ्या साईजला चालते. अडीच आणि तीन ठेवायचे आहे तुम्हाला क्रॉस पट्टी, कोणत्याही ब्लाऊजला याचा वापर करू शकता. तर हे, हे आहे अशी कटिंग. आता आपण कटोरी ठेवणार आहोत पाच इंच, परफेक्ट अशी पाच इंच कटोरी ठेवायची आहे. आणि आपल्याला आपण काय करायचं, हा जो आपला शोल्डरपासून आकार आहे तर तो आपण पूर्ण खालपर्यंत वढायचा आहे आकार आणि त्याला आकार द्यायचा आहे व्यवस्थित. तर आपली कट-, कटोरी अशी तयार झालेली आहे परफेक्ट. तर तुमची साडेआठ साडेआठ इंच तुमची छाती आहे, तर तुम्हाला एक ते दीड इंच वाढून घ्यावं लागतं. ही आहे मार्जिन, ही आहे आपली फिटिंग. बत्तीस साईज म्हटलं की तुम्हाला छाती ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरून मोजतो त्यावेळेस छत्तीस यावी लागती, तरच तुम्हाला ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. तर तुम्ही ह्याचीही काळजी घ्यायची आहे. अंगावर जेवढं माप आलं तेवढं ठेवायचं नाही, त्यामध्ये ॲड करावं लागतं. तसंच आपण केलेलं आहे ॲड. तर आता कटोरी आपली आहे पाच इंच, कटोरी पाच इंच ठेवलेली आहे. गळा सहा आहे, आपण शोल्डर ठेवलेला आहे पावणे तीन इंच, पाऊण इंच, अर्धा इंच आणि हे बत्तीस साईज, बत्तीस साईजची कटिंग आहे. तर तुम्हाला परफेक्ट असं हे माप ठेवायचं आहे नऊ. अजूनही तुम्हाला सांगते, तुम्ही जर अंगावर जर बत्तीस साईज तुमचं आलं तर त्यामध्ये तुम्हाला चार इंच ॲड करावं लागतं, तरच तुम्हाला ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. बत्तीसमध्ये तुम्हाला चार इंच ॲड करावं लागतं, छत्तीस होतं, छत्तीस बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी तुमचं पूर्ण ब्लाऊज मोजल्यावर छत्तीस यावं लागतं. तशीच ही कटिंग आहे, अंगावरून मापं घेतलेलीच कटिंग आहे. तर आपण ही इथं आपलं नऊ आलेलं आहे, नऊ इंच, आणि ही आहे माया ही माया आहे, माया म्हणता मार्जिन म्हणता काय म्हणायचं ती म्हणा, पण हे आणि आपली क्रॉसपट्टी आहे अडीच इंच, बटन साईडला तीन इंच, हे अशी आपली परफेक्ट अशी बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. तर आपण आता हे कट करूया. अशी ही परफेक्ट बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आपण केलेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण यामध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि तुम्हाला बिझनेस आवड असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. तर आपण असं हे बत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग केलेली. आज आपण गळा ठेवणार आहोत साडेनऊ इंच, कारण आपण मोंढा ठेवलेला आहे साडेपाच इंच, त्यासाठी आपण गळा साडेनऊ ठेवलेला आहे. तर ही झाली आपली बत्तीस साईजच्या पे ब्लाऊजची कटिंग, परफेक्ट अशी कटिंग आहे बत्तीस साईज. तर आपण आता कटोरी काढून घेणार आहोत आणि, आणि तुम्हाला बाही आणि आपल्याला कटोरी कशी काढायची ते पण दाखवणार आहे. आता बत्तीस साईज म्हटलं की आपल्याला साडेसात इंच कटोरी वाढून घ्यावी लागते. किती? साडेसात. आणि नेहमी कटोरी क्रॉसमध्येच काढायची आणि इथं तुम्हाला शिलाई मार्जिन ठेवायची आहे फक्त, आणि तुम्हाला ही पट्टी घ्यायची आहे आणि ही पट्टी फक्त अशी ठेवून द्यायची पट्टी. आणि आता तुम्हाला इकडून सव्वा आणि इकडून सव्वा इंच तुम्हाला माप करायचं आहे परफेक्ट. आता आपण ही लाईन इतक्या सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला पहिल्याच याच्यात कळलं जाईल की आपण कटोरी कशी वाढून घ्यायची आहे ते पाहू शकता. इथं फक्त पाव इंच आणि तुम्हाला इकडं एक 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 असं हे वाढवत जायचंय. आणि आता पाहू शकता आपल्याला या साईडनी सव्वा, या साईडनी सव्वा अशी कटोरी आपण वाढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला खाली मात्र दीड इंच वाढून घ्यायची आहे. सेंटरला सेंटरला किती घ्यायची आहे, दीड इंच वाढून घ्यायची आहे. तर आपण आकार देऊया व्यवस्थित. आता ही बटन पट्टी आहे आपली जेवढ्याला तेवढीच राहणार आहे, पण या साईडला तुम्हाला या साईडला तुम्हाला एक इंच खाली यायचं आहे. एक इंच म्हणजे तरच तुमची कटोरी बर परफेक्ट होईल, नाही तर होणार नाही. आता आपली कटोरी परफेक्ट म्हणजे जो ही ज कटोरीची जी रुंदी आहे ती आपल्याला परफेक्ट आली आहे की नाही आपण चेक करूया. पाहू शकता परफेक्ट अशी आपली कटोरी आलेली आहे तयार. इथं आपण घेतलेला आहे दीड इंच, इथं घेतलेले आहे सव्वा इंच, इथं घेतलेले आहे सव्वा इंच, सव्वा सव्वा करून आपण अशी आपल्याला साडेसात कटोरी, पाच आपली कटोरी ब्लाऊजची बत्तीस साईजच्या ब्लाऊजची पाच इंच कटोरी ती वाढून आपल्याला अडीच इंच ठेवावं लागतं, म्हणजे परफेक्ट अशी. आणि जर तुमची छाती मोठी असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढून घेऊ शकता. तर अशी ही आपल्या ब्लाऊजची आज कटोरी आपण कट केलेली आहे परफेक्ट. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि तुम्हाला काही समस्या असतील तर त्या तुम्हाला नक्की विचारायचा आहे, मेसेज करायचा आहे. तुम्ही व्हॉट्सअप नंबर देणार आहे मी तुम्हाला, फक्त तिथं कॉल करायचा नाही, फक्त तुम्हाला मेसेज टाकायचा आहे. तर आपण आता बाही कटिंग करून घेऊया. आता बत्तीस नंबर म्हटलं की साडेसात बाही रुंदी किती येते, साडेसात इंची. तर आपण पाहूया साडेसात आहे का. बत्तीस साईजला साडेसातची घडी घ्यावी लागती.
आता तुम्ही नवीन आहे त्याच्यामुळे आपण अर्धा इंच वाढवून ठेवलेली, आठ ठेवलेली आहे. बाही लांबी आपण चार ठेवूया. तर त्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, म्हणजेच पाच घेणार आहोत. तर पाच इंच घेतलेली आहे आपण बाही लांबी. आपण उतार देणार आहोत साडेसहा साडेतीन इंचाचा, किती साडेतीन इंचाचा उतार द्यायचा आहे, म्हणजे तुमची बाही परफेक्ट अशी बाही तयार होणार आहे. तर तर ही बाही आपण तर बत्तीस नंबर म्हटलं की तुमचा दंडघेर साडेपाच येतो किंवा पाच येतो. तर आपण पाहूया आपला दंडघेर आणि मोंढा बरोबर येतोय आहे की नाही. तर मोंढा आपला साडेसात इंच आहे, तर आपला परफेक्ट असा आपलं बाही लांबी आलेली आहे. तर तुमच्या बाहीच्या बाहीच्या अंतरामधून तीन इंचाचा आपल्याला उतार द्यावं लागतं. हे तीन इंचानी बाद असेल तरच तुमचं ब्लाऊज बरोबर येतं. आता हे इथं आपण पाच जर ठेवलं तर आपण तीन साडेतीन इंचाचा उतार दिलेला आहे, तर तुमचं ब्लाऊज हे दोन इंच येणार आहे. तुमचं परफेक्ट असं शिवून तुमचं दोन इंच तयार होतं. तर पाचमधून तीन गेले, खाली राहिले दोन. बाहीमध्ये लांब बाही जरी असेल तर तुम्हाला तीननी बाद करावं लागतं. तुमचं बाहीचं वरचं अंतर आणि खालचं अंतर तीननी कमी पाहिजे तरच तुमचं ब्लाऊज बाही मोंढ्यामध्ये परफेक्ट येते. तुमची जर बाही जर पाच असेल तर तुम्हाला खालचा तीन तीन म्हणजे दोन म्हणजे तीन इंच बाद करावं लागतं. तीन इंच बाद केल्यावर खाली किती राहतं, तर ह्या या अंतर आणि या अंतरामध्ये तीन इंचाचा फरक जर असेल, परफेक्ट तयार झाल्यावर तीन इंचाचा फरक असेल तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आलं असं समजून घ्यायचं. आपण ही बाही कट करूया. आणि आजचा व्हिडिओ खूपच असा खूप छान झालेला आहे, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये खूप सारी माहिती दिलेली आहे, त्या माहितीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. आणि तुम तुम्हाला जर कटिंग आवडली असेल तर तुम्ही तुमच्यासुद्धा ब्लाऊजची कटिंग कमेंट्स करायचे आहे आणि तुमचा नंबर सांगायचा आहे, तर त्या ब्लाऊजच्या तुमच्या नंबरच्या ब्लाऊजनुसारच कटिंग होणार आहे. तर तुम्ही मेसेज करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि ज्या ज्या माझ्या ताईंना खरंच अत्यंत गरज आहे शिकण्याची, तर तुम्ही मला फॉलो करू शकता. काय अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम मी करेल. काय प्रॉब्लेम असेल तुमचं तर त्याचे उत्तर देण्यासाठी मी आहे तुम्हाला, तर तुम्ही काळजी करू नका. खूप.